जाती आहे, हे खरं आहे. पण संत म्हटले की काही नावे चटकन डोळ्यासमोर येतात, ती म्हणजे संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज. या संतांचा मोठा प्रभाव मराठी मनावर सातत्याने टिकून आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळेच कोणत्याही काळात या परंपरेशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी. संत हे चालते फिरते देवच मानले जातात. आपल्या देशात संतांना गुरु मानण्याची परंपरा आहे.
ओय, मोबाईल- मोबाईल जवळ थांब ना, मोबाईल जवळ. मोबाईल जवळ.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मी आहे ज्ञानेश्वर, पैठणचा रहिवासी, तुम्हा सर्वांची माऊली. आज मी तुम्हाला येथे काही जिवंत उपदेश करायला आलो आहे. कधीतरी मला कोणत्या तरी प्रकारचे दुःख होणार आहे हे लक्षात ठेवा. इतरांना मदत करा. आज जरी आपल्याकडे सुख संपत्ती असेल तरी ते नष्ट होणार आहे हे लक्षात ठेवा. आई वडिलांचा नेहमी आदर करा.
किती पैसा कमावला म्हणजे माणूस श्रीमंत समजावा का? याचे फार छान उत्तर संत तुकाराम महाराजांनी दिले आहे. नीती धर्माचे आचरण करता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी. इतका पैसा जवळ असला तरी तो श्रीमंत समजावा. ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय भगवंत समजणार नाही. मी आहे संत एकनाथ. माझा जन्म पैठण येथे झाला. माझ्या वडिलांचे नाव सूर्यनारायण आणि आईचे नाव रुक्मिणी. मी अभंग, ओव्या, भारुडे लिहिली. लोकांनो, प्राणी मात्रांवर दया करा, उच्च नीच भेदभाव करू नका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा.
आरती रामदासा भक्त विरक्त ईशा, उगवला ज्ञान सूर्य उजळोनी प्रकाशा. साक्षात शंकराचा अवतार.
मारुती कली माझी तेची जाई रामदासाची मूर्ती. वीसही दशकांचा दासबोध ग्रंथ केला, जड जीवा उद्धरिले, रूप शिवासी तारिले. ब्रह्मचर्य व्रत ज्याचे, रामरूप सृष्टी पाहे, कल्याण तिन्ही लोकी. समर्थ सद्गुरु पाय आरती रामदासा. भक्त विरक्त ईशा उगवला ज्ञान सूर्य, उजळूनी प्रकाशा आरती रामदासा.
छान छान छान.